नवापूर तालुका काँग्रेस कमिटीची आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक संपन्न. नवापूर तालुका काँग्रेस कमिटीची 4 नवापूर विधानसभा क्षेत्र, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांच्या निमित्ताने आढावा बैठक सिनियर कॉलेज चर्चा भवन येथे नुकतीच संपन्न झाली. प्रास्ताविक करताना काँग्रेसचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी ज्येष्ठ नेते व माजी मंत्री स्वरूपसिंग नाईक यांच्या प्रकृतीबाबत कार्यकर्त्यांना माहिती दिली. नाईक कुटुंब साहेबांच्या प्रकृतीबद्दल चिंतेत असतानाही ठरलेली बैठक घेऊन आमदार शिरीष नाईक आणि नाईक परिवाराने काँग्रेस पक्ष व कार्यकर्त्यांप्रती मोठे मन दाखवून वेळेवर ही बैठक घेतली. यामुळे कार्यकर्त्यांसह संपूर्ण काँग्रेसप्रेमी जनतेचे मन जिंकले, अशी भावना दिलीप नाईक यांनी व्यक्त केली. येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या तळागाळातील कार्यकर्त्यांना प्राधान्य देऊन ही निवडणूक जिंकण्याचा आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदेवर काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवण्याचा संकल्प यावेळी करण्यात आलाय. तसेच यासाठी कार्यकर्त्यांनी मेहनत करण्याचे आवाहन दिलीप नाईक यांनी केले. आमदार शिरीष नाईक यांनीही कार्यकर्त्यांचा यथायोग्य सन्मान करून त्यांना या निवडणुकीत प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले. यावेळी महाराष्ट्र राज्य काँग्रेस पक्षाचे प्रभारी तथा उपाध्यक्ष भाई नगराळे, आमदार शिरीष कुमार नाईक, काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक, तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, शहर अध्यक्ष सोहेल बलेसरिया, उपशहर अध्यक्ष जगदीश पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य राया मावची, माजी पंचायत समिती सभापती रतिलाल कोकणी, माजी पंचायत समिती उपसभापती शिवाजी गावित, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती विनायक गावित, तानाजी वळवी, माजी नगराध्यक्ष दामू बिऱ्हाडे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, SR Chaudhari, Faizal Shaikh, Imtiaz Valodia तसेच ज्येष्ठ आजी माजी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. याप्रसंगी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बऱ्याच कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या सर्वांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात देवमोगरा माता बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांचे पूजन आणि दीप प्रज्वलन करून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित व शहर अध्यक्ष सोहेल बलेसरिया यांनी केला. त्यानंतर मार्गदर्शन करताना भाई नगराळे म्हणाले की जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीसाठी आत्तापासूनच कामाला लागा. प्रत्येकाच्या घरी जाऊन मतदार राजाला भेट द्या. गट पातळीवर बैठका घ्या, बूथ कमिटी बनवा, तसेच मतदारांपर्यंत जनसंपर्क वाढवा. त्याचप्रमाणे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या निमित्ताने काँग्रेस पक्षाकडून जाहीरनामा काढला जाणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य राया मावची, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, माजी पंचायत समिती सभापती रतिलाल कोकणी, फैजल शेख, किशन गावित यांनी पण आपले मनोगत व्यक्त केले.
की आपल्याला जे आता 1-2 महिन्यामध्येच निवडणुका होऊ घातलेल्या आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका, ह्या निवडणुकीनिमित्ताने सुद्धा गेल्या 15-20 दिवसापूर्वी आमचा एक नाशिकला सुद्धा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी सुद्धा प्रत्येक जिल्ह्यावाईज बैठक आयोजित आणि आढावा बैठक आयोजित करून प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घेतला. त्यांनी सुद्धा हेच सांगितलं की आपल्याला प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या ताकदीनं काँग्रेस पक्षाने आणि नंदुरबारच्या जिल्ह्यापुरतं विशेषतः सांगितलं की आपल्याला पंजाच्या चिन्हावरतीच निवडणुका लढवायची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आजच्या सभेला माननीय माजी मंत्री आदरणीय के.सी. पाडवी साहेब, माजी मंत्री आदरणीय पद्माकर वळवी साहेब, खासदार गोवालजी पाडवी आणि प्रभारी येऊ शकले नाही युवराज आबा प्रकाश अण्णा आणि दुसरे आपले राजेंद्र गावित साहेब, सुहासदादा आणि सर्वच, कारण आता दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं काही अफवा पसरले असतील किंवा काही त्याच्यामुळे काही ते थांबून गेले. आम्हाला बी बारडोलीला जायचं आहे, परंतु जेव्हा भाई नागराडे साहेब गेले 8-10 दिवसापूर्वी मोठ्या साहेबांना भेटायला गेले आणि तेव्हा नाईक साहेबांनी सांगितलं मी काँग्रेसी होतो, आहे आणि राहणार. आणि मग जेव्हा आज काँग्रेस पक्षाची बैठक आयोजित केली आणि ह्या बैठक आयोजित दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं की बैठकीचं काय करायचं, पण जेव्हा आपण सर्वात मोठा हा पक्ष असतो, पक्षापेक्षा, कारण साहेबांनी सुद्धा ह्या महाराष्ट्राचं राजकारण बघितलं, राजकारण केलं, परंतु त्यांनी पक्षालाच मोठी किंमत दिलेली. कारण प्रत्येक जेव्हा ज्या पक्षामध्ये राहतो तो पक्ष हा म्हणजे मोठा मानलेला आहे आणि ह्या काँग्रेस पक्षाचा फार मोठा इतिहास आहे. तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत आहे, जास्त भाषण देण्यासारखं आज नाही आहे, परंतु इतिहास म्हटला की सर्वांना काँग्रेस पक्ष म्हणजे सर्व धर्मसमभाव आपल्याला माहीतच आहे. आणि ह्या नवापूरमध्ये सुद्धा सर्व जाती धर्माचे लोक आज एकोप्याने राहत आहेत. कधी म्हणजे नवापूर तालुका असेल किंवा इतर शहर असेल, कधी साहेब अशा कधी इतर ठिकाणी घटना घडतात, परंतु इथे सगळेच म्हणजे प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये किंवा इतर सर्व सणामध्ये सहभागी होतात आणि सगळेच म्हणजे काही असं कुठं वाईट बोट किंवा इतर काही नवापूर तालुक्यामध्ये तरी लागलं नाही. कारण सर्व म्हणजे नाईक साहेब असतील, स्वर्गीय माने यांनी सर्व नवापूर तालुका त्यावेळेस पूर्ण व्यवस्थितरित्या सांभाळला आणि खरोखर तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आज काँग्रेस पक्षामध्ये म्हणजे आजसुद्धा दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं की इतर महाराष्ट्र राज्यामध्ये विविध प्रकारचे गट असतील, पण आमचा नाईक आपल्याला सांगतो की नंदुरबार जिल्ह्यामध्ये आजही कोणत्याच म्हणजे आदरणीय नाईक साहेब, आदरणीय केसी पाडवी साहेब यांना म्हणजे जे नेत्यांना मानतात, आजसुद्धा आम्ही केसी पाडवी साहेब यांना आता म्हणजे नेता मानतो. त्यांच्या नेतृत्वाखाली कधी आम्ही म्हणजे आमच्या जिल्ह्यामध्ये गटबाजी झालेली नाही साहेब. आणि निश्चितच नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या ताकदीनं आणि दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं खरोखर लोकसभा असतील, विधानसभा असतील, तिकीटच्या देण्याच्या बाबतीत सुद्धा साहेब आपलं मार्गदर्शन आपल्याला पूर्ण तालुक्यामध्ये सहभागी करून घेतल्याशिवाय परस्पर तिकीट वाटले जाणार नाही. खरोखर जो काम करणार आहे, निवडून येणार आहे, अशाच उमेदवारांना आपण तिकीट देऊ.
आपली सत्ता राहिली नाही काँग्रेस पक्षाच्या, आपलं काय होतं त्याबद्दल आपल्याला माहिती देतो. जिल्हा परिषद आज जी विरोधी जे सदस्य विरोधी पार्टी आहे पक्षवाले, त्यांची आज नवापूर तालुक्यामध्ये एक फॅशन झालेली आहे. JCB घेतात, रस्ते साफ करतात, खड्डे पुसतात आणि यूट्यूबवर माहिती टाकतात आणि काँग्रेस पक्षाला बदनाम करतात. तर आपला आपला पक्षाचा पण प्रवक्ता पाहिजे उत्तर द्यायला. आपल्या पक्षाच्या आपल्या नेत्याच्या जर बदनामी करत असेल तर आपण बी त्याला उत्तर दिलं पाहिजे. आणि जे रस्त्यांचे खड्डे आहेत, रस्ते खराब झालेले आहेत, ते आपल्या नवापूर तालुक्याचा सन्माननीय आमदार आणि पक्षाच्या बदनामी करत आहे. पण मी जे जिल्हा परिषदमध्ये काय झालेलं आहे 2.5 वर्षामध्ये ते आपल्याला माहिती देतो. जिल्हा परिषदमध्ये जिल्हा वार्षिक योजनेचा 2 वर्षाच्या 50 कोटी रुपये होते. ते 50 कोटी रुपये फक्त जिल्हा परिषद अध्यक्ष ही भाजपच्या होती, त्यांनी ते जिल्हा परिषदच्या पूर्ण जिल्ह्याची निधी असताना नंदुरबार विधानसभेमध्ये फक्त 50 कोटी रुपये त्यांनी कामे मंजूर केले आणि काम न करता सर्व बिले काढलेले आहे. हा मुद्दा सुद्धा आपल्याला या निवडणूकमध्ये उपस्थित करावा लागेल, तर आपल्याला या पक्षाला फायदा होईल. आणि रस्त्यात बाबतीत दुसरा, केसी पाडवी साहेब हे आदिवासी विकास मंत्री असताना नंदुरबार जिल्ह्याला आदिवासी विकास विभागामधून 3054 2722 हेडमध्ये 115 कोटी रुपये रस्त्यांसाठी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा परिषदमध्ये सत्ता असताना मंजूर केलेले होते. ते 115 कोटीच्या मंजूर कामे या भाजपची सत्ता आल्यानंतर सर्व कामे रद्द करून दिले. तर माझं सांगण्याचा उद्देश हे आपण जनतेला सांगायला पाहिजे निवडणूकमध्ये, जर रस्त्याचे खड्डे हे आपल्याला विरोधक दाखवत आहे, पाडवी साहेबांनी 115 कोटी रुपये मंजुरी दिली आपल्याला रस्त्यांना, हे रस्ते रद्द, रस्त्याचे कामे रद्द का केले? रद्द हे केले नसते 115 कोटीचा रस्ते झाले असते तर 450 किलोमीटर जिल्ह्यामध्ये रस्ते झाले असते. 25 लाखाला 1 किलोमीटर, तर 115 कोटीचे किती झाले असते? 450 किलोमीटर.
एकच आहे की जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेमध्ये तिकिटाचं वाटप करत असताना मला त्यांनी असं सांगितलं की आमदार महोदयांना, जे प्रभारी आहेत त्या नगराळे साहेबांना आणि युवराज करणकाळ जे विधानसभेचे निरीक्षक आहेत त्यांना आपण असं सांगा की ज्यांनी लोकसभेला, विधानसभेला आणि म्हणजे भरपूर मदत केली, कष्ट घेतले, पक्षासाठी जे लढले त्यांच्या बाबतीमध्ये सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा अशा कार्यकर्त्यांचा की जे निष्ठावान आहेत. याचबरोबर पक्षाच्या जेवढ्या म्हणून सभा जिल्हा स्तरावर गेल्या 5 वर्षांमध्ये झाल्या त्याचं सगळं टिपण माझ्याकडे आहे, त्याची नोंद माझ्याकडे आहे की कोण कार्यकर्ता, कोण जिल्हा परिषद सदस्य, कोण नगरसेवक, कोण पंचायत समिती सदस्य पक्षाने घेतलेल्या कार्यक्रमांना उपस्थित होते किंवा उपस्थित नव्हते. तर ही पक्षाची बांधणी करायची असेल तर जे निष्ठावान आहे, कार्यक्रमांना नियमितपणे उपस्थित राहतात, मग आमदारांनी बोलावलेलं असेल किंवा जिल्ह्याच्या पातळीवरच्या नेत्यांनी त्यांना बोलावलेलं असेल, त्या सभा बैठकांना जे उपस्थित राहिले, ज्यांना ज्या ज्या वेळेस मोर्चे निघाले, ज्या ज्या वेळेस पक्षाने कार्यक्रम दिला, त्या कार्यक्रम ज्यांनी ज्यांनी साजरे केले किंवा त्या कार्यक्रमाला जे उपस्थित राहिले अशा व्यक्तींना प्राधान्याने तुम्ही तिकीट द्या, अशा पद्धतीने त्यांची मागणी आहे. दुसरं असं की आयात केलेले उमेदवार कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही गटागणामध्ये जायला नको, ही एक भूमिका कार्यकर्त्यांची आहे.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संजय पाडवी सर यांनी केले तर आभार तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीत म्हणून करण्यात आली. यानंतर मत चोरी संदर्भात स्वाक्षरी मोहीम ही सुद्धा राबविण्यात आली होती.